नॅशनल इंटिग्रेटेड असोसिएशन शाखा मिरजतर्फे 108 रुग्णवाहिका सेवेच्या दशकपूर्तीनिमित्त डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. दिनांक 12/3/2024 रोजी नॅशनल इंटिग्रेटेड असोसिएशन मिरज शाखेतर्फे सामाजिक सेवेचा एक भाग म्हणून 108 रुग्णवाहिका अत्यावश्यक सेवेचा कणा समजल्या जाणाऱ्या सेवेमध्ये डॉक्टर्स व कर्मचारी व पायलट यांच्याप्रती सामाजिक जाणीव ठेवून या सेवेच्या दशकपूर्तीनिमित्त सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा हॉटेल मिरची मिरज येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी 50 डॉक्टर्स व 60 कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित डॉक्टर व कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास 108चे कोल्हापूर झोनल मॅनेजर संग्राम मोरे, सांगली जिल्हा मॅनेजर डॉक्टर कौस्तुभ घाटुळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी नॅशनल इंटिग्रेटेड असोसिएशनचे विभागीय सचिव डॉक्टर स्वप्नील नाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे संयोजन नॅशनल इंटिग्रेटेड असोसिएशन मिरजचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र रावटे, सचिव डॉक्टर दीपक दबडे व कोषाध्यक्ष डॉक्टर राजेश लोहार यांनी केले. अशा पद्धतीचा सत्कार हा 10 वर्षात प्रथमच झाल्याने सर्व 108 रुग्णवाहिका सेवेच्या डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले व संयोजकांचे आभार मानले.